नमस्कार, आज आपण 3 किलो बाजरीपासून पापड्या बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छान अशा या पापड्या तयार होतात. तर इथे मी 3 किलो बाजरी स्वच्छ निवडून धुवून फॅनखाली सुकवून घेतलेली आहे. तर आता ही बाजरी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भरड काढून घ्यायची आहे. जास्त बारीक पण करायची नाही, भरड तयार करायची आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे भरड तयार करायची आहे. गिरणीमधून तुम्ही भरड काढून आणली तरीही चालेल. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळी भरड मी काढून घेतलेली आहे आणि ही भरड मी पातेल्याने मोजून घेतलेली आहे. बराबर आपलं एक पातेले भरड आहे. आता ही भरड चाळून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता मी चाळणी मोठीच घेतलेली आहे, जास्त बारीक पण घेतलेली नाही. तर आपल्याला भरड ही मोठीच लागत आहे. चाळणीमध्ये राहिलेलं हे सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळी भरड चाळून झालेली आहे. तर ही भरड एका टोपल्यामध्ये टाकू. टोपल्यामध्ये टाकल्याच्या नंतर यामध्ये भरपूर असं आपल्याला पाणी टाकायचं आहे. भरपूर असं पाणी टाकलं की काय होतं, आपला जो बाजरीमधला भरडीमधला कोंडा आहे तो पाण्यावरती तरंगतो आणि नंतर आपल्याला कोंडा काढून घ्यायचा आहे. तर इथे पाणी टाकून झालेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे केल्याने काय होतं की पाण्यावर आपला जो कोंडा आहे तो तरंगताना दिसत आहे, पाहू शकता. तर आता हा कोंडा एका चाळणीनं आपण काढून घेऊ. इथे मी पातेल्यामध्ये अशा प्रकारे चाळणी ठेवलेली आहे. तर आपल्याला पाणी टाकून पाण्यावरचा कोंडा अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता चाळणीमध्ये कोंडा दिसत आहे. अशा प्रकारे आपल्याला 1-2 वेळेस करून हा कोंडा भरडीमधला सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता सगळा हा कोंडा आहे. तर अशा प्रकारे कोंडा काढल्याने आपल्या पापड्या जास्त काळपट होत नाहीत. तर आता हे पाणी पुन्हा एकदा टोपल्यामध्ये टाकून परत एकदा आपल्याला अशाच प्रकारे भरडीमधला कोंडा काढून घ्यायचा आहे. तर असंच करत 2-3 वेळेस आपल्याला यामधला कोंडा काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळा कोंडा मी अशा प्रकारे काढून घेतलेला आहे.
तर आता हे पातेल्यामधलं पाणी आणि भरड आपल्याला एका डब्यामध्ये भरून घ्यायची आहे. तर इथे मी डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये भरड टाकून घेऊ आणि त्यानंतर जे गाळून घेतलेलं पाणी होतं ते पाणी टाकू. झाकण लावून रात्रभर भिजवून देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकता छान अशा आपली भरड भिजलेली आहे. त्यावरचं तरंगलेलं पाणी काढून घेऊ. तर जेवढं पाणी आपल्याला काढता येईल तेवढं पाणी यामधलं काढायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पाणी काढून झालेलं आहे. आता हे थोडंसं पाणी आणि भरड राहिलेली आहे ती अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. तर एक पातेले भरडीसाठी मी इथे 2 पातेले पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. तर पाण्याला उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ टाकू. 3 किलो बाजरी होती तर 3 किलोसाठी मी 0.75 कप एवढं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. आता यामध्ये जे आपली भरड होती, आमच्या इकडे याला कण्यासुद्धा म्हणतात, तर त्या डब्यातल्या कण्या पातेल्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. तर सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे जेणेकरून यामध्ये गाठी बनणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला भरड पातेल्यामध्ये टाकून सारखं ढवळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर पळी पापड बनवायचे असतील तर इथे पाणी उकळण्यासाठी ठेवताना थोडंसं पाणी जास्तसुद्धा ठेवू शकता, कारण ह्या ज्या पापड्या आहेत ती मी हाताने थापून घेणार आहे, त्यामुळे मी इथे दुप्पटच पाणी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला पळी पापड बनवायचे असतील तर इथे अर्ध पातेलं पाणी तुम्ही वाढवू शकता. इथे तुम्हाला हे पातळ दिसत असेल पण शिजल्यानंतर हा सांजा घट्ट होतो. तर इथे तुम्हाला मी जवळून सांजा दाखवते, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला सांजा झालेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशाच प्रकारे आपल्याला सांजा हवा आहे. 5-6 मिनटं ढवळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला सांजा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे आणि 25 ते 30 मिनटं हा सांजा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून याला ढवळूनसुद्धा घ्यायचं आहे. तर 25 ते 30 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता सांजा खूप छान असा आपला शिजलेला आहे. त्यामध्ये वाटीभर तीळ टाकू. तीळ टाकून झाले की मिक्स करून घेऊ. यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा टाकू शकता, पण शेंगदाण्याचे पापड जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मी अर्ध्या सांजामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. पण ज्यावेळेस पापड करणार आहे त्यावेळेसच मी त्यामध्ये टाकणार आहे, आधी काय टाकणार नाही. आधी मी फक्त तीळच टाकलेले आहेत. तर आता यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा 5 मिनटं शिजवून घेऊ.
तर इथे तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपला सांजा पापड्या करण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता त्यावर असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजेच आपला सांजा छान असा शिजलेला आहे. जवळून तुम्ही पाहू शकता. तर आता मी हा सांजा पुन्हा एकदा ढवळून घेते. पाहू शकता सांजा घट्ट असा आपला तयार झालेला आहे. तर आता हा सांजा मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते, कारण मला अर्ध्या सांजामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकायचे आहेत. तर हे कच्चे शेंगदाणे मी अशा प्रकारे कुटून घेतलेले आहेत, भाजून घ्यायचे नाही तर कच्चेच घेतलेले आहेत. इथे मी छोट्या पातेल्यामध्ये सांजा घेतलेला आहे, त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत असतील तर सगळ्या सांजामध्ये सुद्धा टाकू शकता, पण शेंगदाण्याचे पापड जास्त दिवस काय टिकत नाहीत, त्यामुळे मी अर्ध्याच पापड्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. तर इथे मी दोन अशा प्रकारे कापड घेतलेले आहेत, त्यावर थोडंसं पाणी टाकून सांजा टाकून आपल्याला हाताला पाणी लावून हा जो सांजा आहे तो अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. जसं तुम्ही थालीपीठ बनवता त्याच प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक पापडी आपली तयार झालेली आहे. आता दुसऱ्या कपड्यावर सुद्धा आपल्याला पापडी बनवायची आहे. तर पापडी बनवल्या बनवल्या आपल्याला वाळवण्यासाठी टाकायची नाही, तर दुसरी पापडी तयार झाल्याच्या नंतर जी आधी पापडी आपण बनवली आहे ती वाळवण्यासाठी टाकायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दुसरी पापडीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर आधी आपण जी पापडी बनवली होती तीच आपल्याला वाळवण्यासाठी टाकायची आहे, कारण थंड झाल्यावर पापडी वाळवण्यासाठी टाकली तर ती चिटकत नाही आणि पाणी मारायची सुद्धा गरज पडत नाही. ज्यावेळेस आपण पापड काढतो त्यावेळेस पाणी मारायची गरज पडत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पहिली केलेली पापडी वाळवण्यासाठी टाकलेली आहे आणि नंतर यावर दुसरी पापडी तयार करून जी 2 नंबरला आपण थापून घेतली होती ती टाकायची आहे. तर सगळ्या पापड मी अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता खूप छान असे आपले पापडे तयार झालेले आहेत. अर्ध्या पापड्यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि अर्ध्या पापड्यामध्ये टाकलेले नाहीत. तर खूप छान असे आपले पापडे तयार झालेले आहेत. 3 किलोचे भरपूर असे आपले पापडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की पापड्या कशा झाल्या आहेत ते. तर इथे वाळल्यानंतर तुम्ही पापड्या पाहू शकता, खूप छान अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता अगदी अलगदपणे काढतासुद्धा येतात, पाणी मारायची सुद्धा इथे गरज पडलेली नाही. तर अशा प्रकारे मी इथे पापड्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत.
2 दिवस ह्या पापड्या आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर 2 दिवसानंतर तुम्ही पापड्या पाहू शकता, खूप छान अशा आपल्या तयार झालेल्या आहेत, पातळसुद्धा झालेल्या आहेत. आता हे पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते. कच्च्या खाल्ल्या तरीही चालतात, पण तळूनसुद्धा आणखीनच भारी लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी आपली पापडी फुललेली आहे. कोंडा काढल्यामुळे आपल्या पापड्या जास्त काळपटसुद्धा दिसत नाहीत, तुम्ही पाहू शकता. इथे मी आणखीन एक दुसरी पापडी तळून घेतली होती, तुम्ही पाहू शकता खूप छान अशा मोठमोठ्या आपल्या तळून पापड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.